नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब यांनी एक तास राष्ट्रवादीसाठी आगामी महाराष्ट्राच्या विकासासाठी प्रभावी, प्रगल्भ, तरुण, पुरोगामी विचारांसाठी या उपक्रमाची संकल्पना मांडली होती. याकरिता दर महिन्याच्या पहिल्या शनिवारी संघटनेतील सर्वच फ्रंटल सेलच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र बैठक आयोजित करून बैठकीला उपस्थित राहून बैठकीमध्ये देशाच्या, राज्याच्या, जिल्ह्याच्या, तालुक्याच्या सामाजिक, आर्थिक, राजकीय जडणघडणीची चर्चा या बैठकीत प्रामुख्यानं होणं गरजेचं आहे. याच अनुषंगानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली शहर जिल्ह्याच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज यांच्या प्रमुख उपस्थितीत एक तास राष्ट्रवादीसाठी बैठक घेण्यात आली. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज म्हणाले, आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आपल्या बूथ कमिटीच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांचं काम करत राहा. विविध सामाजिक प्रश्नांवर आवाज उठवून नागरिकांना न्याय मिळेपर्यंत त्यांच्यासोबत ठामपणे उभं राहिलं पाहिजे. आपण सर्वजण ताकदीनं जनतेची कामं करत राहू, असंही त्यांनी म्हटलं. आपले नेते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जयंत पाटील यांचा वाढदिवस सोळा फेब्रुवारीला आहे. त्यानिमित्तानं आरोग्य शिबिर, विविध सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून सांगली महानगरपालिका क्षेत्रात विविध भागात आपण जाणार आहोत आणि अशी कामं करणार आहोत. ही माहिती यावेळी संजय बजाज यांनी दिली. यावेळी राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज, युवक शहर जिल्हाध्यक्ष राहुलदादा पवार, सांगली विधानसभा अध्यक्ष सचिन जगदाळे, सांगली शहर अध्यक्ष सागर घोडके, माजी नगरसेवक हरिदास पाटील, उत्तम कांबळे, तानाजी गडदे, अनिता पांगम, वंदना चंदनशिवे, छाया जाधव, संजय औदगर, डॉक्टर शुभम जाधव, महालिंग हेगडे, रामभाऊ पाटील, सुभाष तोडकर, उमर गवंडी, प्रकाश सूर्यवंशी, फिरोज मुल्ला, किशोर हत्तीकर, संगीता जाधव, वैशाली धुमाळ, स्वाती शिरूर, अर्जुन कांबळे, युसुफ जमादार, संदीप हनुमाने, आकाराम कोळेकर, वाजिब खतीब, शहाबाज कुरणे, अक्षय अलकुंटे, कुमार वायदंडे, अभिजित रांजणे, नंदकुमार गाडगे, नितीन माने, अमित चव्हाण, दत्ता पाटील, युवराज नायकवडे, असीम फकीर, प्रकाश मदने, रुपेंद्र जावळे, बालम मुजावर, आदर्श कांबळे आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते.